सुभेदार दाऊद तांबोळी भारतीय सैन्य दलातून सेवानिवृत्त. तांबोळी कुटुंबियातर्फे आजी माजी सैनिकांचा सत्कार. कंदलगाव, तालुका दक्षिण सोलापूर येथील सुभेदार दाऊद हजुलाल तांबोळी यांनी अठ्ठावीस वर्ष भारतीय सैन्य दलात देशसेवा करून सेवानिवृत्त झाले आहेत. सुभेदार दाऊद तांबोळी यांनी त्यांच्या कार्यकाळात दिल्ली, पंजाब, जम्मू काश्मीर, राजस्थान, आसाम, मेघालयसह देशाच्या अनेक प्रांतात सेवा बजावली आहे. सुभेदार तांबोळी यांना शुभेच्छा देण्यासाठी गावातील आजी माजी सैनिक व सैनिक कुटुंबियांसह शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली होती. या प्रसंगी देशभक्तीपर गाण्यांनी कार्यक्रमाची रंगत वाढवली. योगेश जोकरे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना कंदलगाव येथून भारतीय सैन्यात देशाच्या अनेक भागात सीमेवर जवान तैनात असून कंदलगाव आता सैनिकांचे गाव म्हणून ओळख निर्माण करत असल्याचे म्हणाले. या प्रसंगी तांबोळी कुटुंबियातर्फे सर्व आजी माजी सैनिकांना आमंत्रित करून सत्कार करण्यात आला. तसेच गावकरी आणि मित्र परिवाराच्या वतीने तांबोळी पती पत्नीचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी सैनिक सुभेदार राजकुमार कोले, मताप तांबोळी, अरुण गावडे, भीमराव कोरे, शकील शेख, परसाप्पा सबजे, मौला शेख, नामदेव शिंदे, छायाबाई उडानशिव, महादेव जोकारे, नागनाथ जोकारे, पंडित साबा, जालिंदर सप्ताळे, पोलीस पाटील कैलास कडते, Loktantra Digital News मराठीचे उपसंपादक राहुल उडानशिव यांच्यासह तांबोळी अत्तार कुटुंबीय आणि सैनिक मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.